तर विद्यार्थी मित्रांनो मैत्रिणींनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि कंबाईन पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे आरबीआयच्या परकीय चलन साठ्यामध्ये नेमकं काय काय येतं किंवा फॉरेक्स रिझर्व्हमध्ये नेमकं काय काय येतं. तर त्याच्यामध्ये काय काय येतं, परकीय चलन जे परकीय कर्ज रोख्यांच्या स्वरूपामध्ये आणि परकीय चलनाच्या स्वरूपामध्ये ठेवलेलं असतं ते पण त्याच्यामध्ये मोजलं जातं. प्लस सोनं जे आरबीआयकडे आहे, जे असलेलं सोनं आहे ते सोनं पण ह्या परकीय चलन साठ्यामध्ये मोजलं जातं. बघा याच्यावरती एमपीएससी सतत प्रश्न विचारते, त्यामुळे लक्षात ठेवा. आणखी काय येतं याच्यामध्ये, I am F मधला I am एफचं जे चलन आहे एस डी आर, ज्याला आपण स्पेशल ड्रॉइंग राईट्स म्हणतो, राईट, एक चलन पद्धती आहे, तर ते एस डी आर ज्याला आपण पेपर गोल्ड किंवा कागदी चलन म्हणतो ते पण त्याच्यामध्ये येतं. आणि I am F मधील जे आर टी एफ आहे रिझर्व्ह ट्रांचे पोझिशन ते पण त्याच्यामध्ये येतं. आता आर टी एफ काय असतं, आता बघा प्रत्येक म्हणजे जे I am एफचे जे सदस्य राष्ट्र आहेत त्या सदस्य राष्ट्रांचा I am F मध्ये एक कोटा असतो, राईट, आणि त्या कोट्यावर आधारितच I am F काय करत असतं, सदस्य राष्ट्रांना लघु मुदतीची कर्ज देत असतं व्यवहार तोलातील संकट दूर करण्यासाठी, राईट. आता समजा उदाहरणार्थ समजा उदाहरणार्थ भारताचा शंभर कोटी I am F मध्ये कोटा आहे, समजा शंभर कोटींचा कोटा आहे, तर त्या शंभर कोटींपैकी पंच्याहत्तर टक्के रक्कम ही भारतीय चलनामध्ये ठेवावी लागते, भारतीय चलनामध्ये ठेवावी लागते, परंतु पंचवीस टक्के रक्कम ही कंपल्सरी हार्ड चलनामध्ये ठेवावी लागते. हार्ड चलनमध्ये सध्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती हार्ड चलन कुठलं आहे तर डॉलर आहे. तर याच पंचवीस टक्क्याला काय म्हणतात, आर टी एफ म्हणतात, रिझर्व्ह ट्रांचे पोझिशन म्हणतात. तर ते पण आरबीआयच्या परकीय चलन साठ्यामध्ये काय केलं जातं, गणलं जातं. तर या चार गोष्टी परकीय चलन साठ्याचा भाग आहेत, हे लक्षात ठेवा, कधीच विसरू नका. आणि आता जो इकॉनॉमिक सर्वे आहे अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसचा, त्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पानुसार दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आरबीआय आरबीआयकडे किंवा भारताकडे सहाशे चाळीस शेहेचाळीस बिलियन डॉलर एवढा परकीय चलन साठा होता, परंतु तो आता मायनस बारा म्हणजे बारानी कमी होऊन बारा बिलियन डॉलरनी कमी होऊन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तो सहाशे चौतीस बिलियन डॉलर एवढा राहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हाला आणखी एक खुशखबर म्हणजे काय, तर आपण आता टेस्टबुकनी काय केलेले आहे, दिवाळी ऑफर काढलेली आहे. सगळ्या कंबाईंड ग्रुप बी ग्रुप सीच्या ज्या इंटिग्रेटेड बॅचेस आहेत त्या तर तुम्हाला दहा हजार रुपयांपेक्षा कमी किमतीमध्ये मिळतील. आणि जे आपण राज्यसेवा पूर्व राज्यसेवा पूर्व आणि मुख्य तसंच यू राज्यसेवा आणि युपीएससी या दोन्हींची एकत्रित तयारी करण्यासाठी पण एक बॅच लॉन्च केलेली आहे यशोदय नावाची दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी. या सुद्धा बॅचवरती तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त डिस्काउंट मिळणार आहे. तर नक्की ह्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डिटेल्स त्या बॅचबद्दल देतो. So thank you.